राष्ट्रीय श्रीराम संघाचे मावळे व हमरापूर आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांनी गोमांस विक्री करणारा आरोपी दिला वीरगाव पोलिसांच्या ताब्यात. राष्ट्रीय श्रीराम संघाचे मावळे व पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांनी आज हमरापूर, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे गुरुवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सकाळी हमरापूर, तालुका वैजापूर येथे गोवंशाची कत्तल करून मांस विक्री करणारा कुरेशी नामक याला राष्ट्रीय श्रीराम संघाचे मावळे व ग्रामस्थांनी पकडून वीरगाव पोलिसांच्या स्वाधीन केले. गोमांस विक्री करणारा आरोपी हा गंगापूर येथून गोमांस घेऊन विक्रीसाठी दर गुरुवारी गावात आणत होता, असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. वीरगाव पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी वाघमोडे यांच्या पथकानं पुढील कारवाईसाठी आरोपीला वीरगाव पोलीस ठाणे येथे नेलं आहे. यावेळी राष्ट्रीय श्रीराम संघाचे माऊली बनसोडे, रामेश्वर मुठे, जितेश गायकवाड, वैभव जासूद, वैभव मुठे, आकाश मुठे, रुद्राक्ष पाचपिंड, बाळू मुठे, गोपीनाथ रुपटक्के, अरुण मुठे, पप्पू आडाव आणि ग्रामस्थ यांनी सर्वांनी मिळून आरोपीकडून वीरगाव पोलिसांच्या स्वाधीन केले. इंडिया सुपर न्यूज मराठीसाठी आमचे भामाठाण प्रतिनिधी राजू काजींसह मुनीर सय्यद.